फ्लाईट नंबर आहे V J eight five Sydney.
Gate number फोर्टीनला check in start झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण आता पाच मिनटं आधी पोहोचलेलो आहोत. आता आपण लाईनीत लागणार आणि सरळ आतमध्ये एंट्री करणार आहोत. आपल्याला इथे आता बस घ्यायला आलेली आहे. आपण बसमध्ये बसणार आणि दुसऱ्या टर्मिनलला जाणार, जिथून आपली फ्लाईटचं टेक ऑफ आहे.
फायनली आपण पोहोचलेलो आहे गाईज. आता आपण फ्लाईटमध्ये बसण्यासाठी चाललेलो आहोत. वेटजेट एअर आहे आपली फ्लाईट. फायनली आपल्याला आपली सीट भेटलेली भावांनो. तर आपण आता थेट आता सिडनीला निघालेलो आहोत. अजून बरीचशी पब्लिक यायची बाकी आहे. आपला नंबर आधीच लागलाय. सिडनीला जाताना फ्लाईट खूप खाली खाली आहे गाईज आज. तुम्ही बघू शकता, जवळजवळ ऐंशी टक्के फ्लाईट खाली आहे आज.
फायनली आपली फ्लाईट आता रनवेकडे निघालेली आहे. फ्लाईट टेक ऑफ करताना होचिमिन सिटीचा व्ह्यू अतिशय सुंदर येत होता. सगळीकडं लाईटनिंग होती, त्याच्यामुळे खूप असं प्रसन्न वाटत होतं. मी जवळजवळ पंधरा वीस मिनटं कंटिन्यू हे पाहत होतो, जोपर्यंत पूर्ण फ्लाईट वर जात नाही.
मंडळी, रात्रीचे दहा वाजलेले आहेत गाईज. आता दहा म्हणजे नऊ वाजून छप्पन मिनटं झालेले आहे. बघू शकता, नऊ वाजून छप्पन मिनटं झालेले आहे. पूर्ण पब्लिक सामसूम झालेली आहे, सगळे झोपलेले आहेत. फक्त आपलाच लाईट चालू आहे, कारण आपल्यासोबत थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. जो माझ्या फ्रेंडने माझी फ्लाईट बुक केली होती, त्याने माझं जेवणच बुक केलेलं होतं. तर आपण आता काय खातोय? काजू. तर त्यांनी सातशे रुपयात सात काजू दिलेले आपल्याला. तर सात काजूचा आनंद घ्यायचा आणि गपचूप घरी जायचं. <laughs>
सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण आता ऑस्ट्रेलियाच्या ढगांमध्ये पोहोचलेलो आहोत. आता फक्त पंधरा मिनटात आपली फ्लाईट लँड होणार आहे. मी खूप आनंदित आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर मी ऑस्ट्रेलियामध्ये येत होतो. त्याचा आनंदच फार वेगळा होता. त्याच्यामुळे मला लवकर जाग आली आणि आता मी सगळ्या गोष्टी मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करतो आहे, याचा मला खूप आनंद आहे.
गाईज, आपण आता आता फायनली सिडनीच्या एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि आपण जवळजवळ आठ तासाचा प्रवास केलेला आहे व्हिएतनाम टू सिडनी, होची मिन सिटीपासून तर मेन सिटीपर्यंत सिडनी. तर गाईज, आपण आता एअरपोर्टला पटापट चेक इन चेकआउट करू आणि लगेच सिटीच्या बाहेर निघणार आहोत.
आता आपण फायनली लगेज घेणार इथून आणि सरळ सिटीच्या बाहेर जाणार. आपल्याला घ्यायला स्वतः स्वप्नील भाऊ आलेले आहेत आणि हे स्वप्नील भाऊ तेच आहेत ज्यांनी माझं फ्लाईटमध्ये जेवण बुक केलेलं नव्हतं. एनिवेज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.